शकता आता शेवटची लाईन राहिली आणि इथून लोक डायरेक्ट घुसतात. लहान पोरं आहे त्यांचा विचार न करता, म्हणजे काही काहींना शाळेत जायचं कुठे जायचं ते विचार न करता डायरेक्ट घुसतात इथून मधून. मी घेतले आता पूजा करायला. बघू शकता रिक्षाची नवीन मेंबर आमच्या करता. जसं माझ्या मनासारखा होता तेच अंगारकी चतुर्थीलाच पूजा करायची, सेम तेच झाला.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. angark sankashti chaturthीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही चाललेलो सकाळी चालत, तुम्हाला बोललोच, पण तो प्लॅन आम्ही कॅन्सल केला, काही घटना घडली त्यामुळे. आणि आता चाललो आहे मस्त, मी स्कूटी घेणार आहे आणि नाना बाईक घेणार आहे, असं जाणार आहे. सकाळी नऊ का दहा जणं आम्ही पोरं पोरंच चाललेलो, पण आता प्लॅन चेंज झाल्यामुळे आम्ही घरातलीच चाललो मंडळी. चला दाखवतो, ही बघा सुहानी हसतंय, कारण हिचे शाळेचा टाईम पण होईल तोपर्यंत तोपर्यंत यावं लागेल. आणि जर रिक्षा घेऊन गेलो तर मग पूजा करायच्या नादामध्ये वेळ निघून जाईल. त्यासाठी आम्ही ठरवलेलं की ते शाळेत जे गेल्यावर करायचा कार्यक्रम, म्हणून तसं पण नाही जमणार, म्हणून बरं आता चालू फक्त पाया पडून येऊ, मग रिक्षाची पूजा आपण संध्याकाळी करणार आहोत संकष्टीच्या टायमानुसार. चला आता मम्मी पण रेडी झाले, सुहानी पण रेडी झाले, मी सुद्धा रेडी झाले. आता फक्त नानाचं निघायचेच बाकी आहेत. निघालो का मग डायरेक्ट तुम्हाला दाखवतो तिथं जायचं डायरेक्टली की दुसरं काय अजून आहे ते पण तुम्हाला दाखवतो. गायचं निघालो बाल्याला जायला, बालेगावामध्ये गणेश मंदिरामध्ये. पण पाऊस आला तर वाट लागेल, पाऊस आला तर मग रिक्षा नाही लागेल. रिक्षाचा पर्याय आहे आपल्याकडे, बघू छत्री वगैरे घेतले तशी. आणि मम्मीनी कात्र्या तयार केल्या, तुम्हाला रात्री बनवताना नाही दाखवले, त्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटतील तुम्हाला बनवताना कशा दाखवलं, म्हणजे पूर्णच नाही शूट करायला भेटला. आणि आता या द्यायच्या सुहानी सणा सुहानी सणा देऊन मग आपण तिकडे निघू शकता. पाणी आलंय बघा, ठेम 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 पडतोय. गाडीवर तर पॉसिबल नाही, ही रिक्षा तर नाही नाही तर ही रिक्षा नाही आपण बघू. प्लॅनमध्ये चेंज चेंज होत चालले आणि ते त्या वेळेला तर आपण आलो पाहिजे, कारण जायलाच आपल्याला अर्धा तास लागणार तिथं. अर्धा तास अर्धा तास कमीच लागेल, पण अर्धा तास पकडून झाला. आणि रस्त्याला आता खड्डे सुद्धा झालेले आहेत. आणि महानगरपालिकेचं डांबर म्हणजे माहिती आहे ना, झाडू मारले का निघून जातं, असं डांबर आहे. पोचलो आता, घेतो हार इथं मस्तपैकी. आणि गर्दी जाम आहे आज, क्राऊड बघू शकता. पार्किंगला पण तेवढ्याच गाड्या. हा मम्मीने घेतला हार नारळ.
गर्दी बघू शकता. फायनली पोचलो मंदिराच्या परिसरामध्ये आणि गर्दी एवढी आहे ना, किती वेळ लागेल सांगू शकत नाही. आणि सुहानीला शाळेत पण सोडायला भेटणार ना आता जायला, डायरेक्ट कॅन्सल म्हणजे शाळा आजच्या दिवसाला. मिलन भाई बघ, मिलन आमचा.
सर्वदा कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर.
तिचा लाभ घे. ए बाबू
इकडे बघ.
दाखव अलग मला.
नाना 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 बघ, नाना ऐकर, नानाला नानाला ऐकर, नानाच्या ब्लॉग मध्ये येशील तू. ऐकर ऐकर.
काही नाही, शांत आहे तरी करत.
<laughs> जाम मस्ती करतो तो घरी असल्यावर.
बाय चाललं तू.
किशीतच किशीतच.
हा शकता. आता शेवटची लाईन राहिली आणि इथून लोक डायरेक्ट घुसतात. लहान पोरं आहे त्यांचा विचार न करता, म्हणजे काही काहींना शाळेत जायचंय कुठे जायचंय ते विचार न करता डायरेक्ट घुसतात इथून मधून. आता लाईन खाली झालं म्हणजे अजून पब्लिक खूप आहे, बघू शकता एवढी पब्लिक आहे. या बाजूला बघा, एवढा वेळ थांबल्यानंतर आता नंबरला आले लाईन. अजून किती वेळ लागेल माहित नाही, अजून एवढी लाईन आहे पूर्ण. आणि मग इथे यायचं आपल्याला. पोचलो पायरीजवळ, पहिल्या पायरीजवळ, प्रवेशद्वाराजवळ. आणि बघू शकता आता गर्दी, आता पण तुम्हाला गर्दी गर्दी वाढतच आहे, कमी होत नाही गर्दी. तू काय बोलशील रे? ए तू काय बोलशील मध्ये घुसताना त्यांच्याबद्दल?
नाही, काहीच नाही बोलत.
काहीच नाही बोलशील, जाऊन दे. <laughs> गर्दी बघा गर्दी. आता मंदिरामध्ये पोहोचलोय आणि मस्त फॅन वगैरे आहेत. आणि हे बघा नानाचा सुद्धा आल्यात, भूषण नानाचा मोठा भाऊ हा. आणि नानी आणि ती भूषण नानाची पोर. तर बघू किती वेळ लागतो अजून, कारण लाईन खूप मोठी आहे अजून इथपर्यंत. आणि दर्शन भेटेलच आपल्याला आज नक्कीच, कारण की मध्ये मध्ये घुसतात ना म्हणून प्रॉब्लेम होता, दुसरा काय नाही. काही लोकांना वाईट सुद्धा वाटेल हे मध्ये मध्ये घुसतो मी बोलता, तर वाईट वाटून घेऊ नका, कारण कसं सर्वांच्या सोबत लहान मुलं असतात, काही काहींना शाळेत पण जायचं आहे आज, त्यांच्या शाळा सुद्धा गेल्या बुडाल्या. आमची सुहानी तर आम्ही मुद्दाम बुडवली, अरे आम्हाला दर्शनाला यायचं होतं, सकाळचा प्लॅन कॅन्सल नसताना झाला तर मग तिची शाळा भेटली असती.
फायनली फायनल तर काहीच आमचं दर्शन झालं. आता निघालो बाहेर. मम्मी फोडते नारळ बघू शकता. यांनी लगे खिचडी पण खायला घेतली बाहेर निघल्या निघल्या. इथं मोफत खिचडी वाटप आहे मंदिरातर्फे. आता नानाने पण खिचडी खायला घेतली. नानाचा उपास वाटत आज. हा एक टाइम रिक्षाला हार बघायला, म्हणजे संध्याकाळी पूजा करू घरी गेल्यावर.
एक टाइम
बघा नाना कोणता घेतला, हा हार घेतला. चला आता इथून निघू डायरेक्ट बाहेर. आणि इथं जो जोकायला सुद्धा येतात लोक. जर कोणाला मुलाला जोकायचं असेल तर जोकू शकता. इथं बाहेरच जोकतात समोर. चल निघू आता आपण. तू पण निघ, मी पण निघ. शकता बा इथं जोकायला येतात. आता इथं जोकलं जातं. इथं तराजू ठेवला आहे, त्याच्यामध्ये जोकलं जातं. कोणा जर लहान मुलांना जोकाच असेल ना मग तिथे यायचा. मी दाखवताना चुकेत तिथं पहिला तिथं होता, आता इकडे शिफ्ट केलं. मला वाटलं तिथे आहे म्हणून मी तुम्हाला कॅमेरा तिकडे फिरून दाखवला. आता इथून निघालो बाहेर आणि गर्दी वाढत चालली. चला ऊन पण तेवढाच कडक लागत आहे. पाण्याचा हिशोब, पाणी येईल म्हणून घरातून निघालो तेव्हा पाणी येईल या हिशोबाने छत्रे घेतल्या. पण ऊन पाऊस पाऊस ऊन, पाऊस कमी झाला ना ऊन जास्त झाला. कुठली गाडी घेतली? एकशे चल मग हे फायनली पोचलो घरी. जाम बेकार ऊन लागतं, अशा उन्हाच्या फिरावं पण नाही जावं ना. पण पावसाचं हे होतं म्हणून छत्री घेऊन गेलो, पण काहीच उपयोग नाही झाला त्या छत्रीचा. ती छत्री माझ्या खिशात कोंबवायला लागल्या मला, दोन दोन छत्र्या, एक खाली दिली आणि एक वरती आणली. चला फ्रेश बिश होतो आणि तुम्हाला पुन्हा भेटतो मग. तर मस्त फ्रेश वगैरे झालो आणि जेवलो चार वाजता. आता वाजले साडेसहा. तुम्हाला उजेड दिसत असेल जेवढे बघ, लाईट सुद्धा लावले. आणि मम्मीसा करतात तयारी नंतरची, म्हणजे sankashti chaturthi ची मोदक वगैरे बनवायची. दाखवतात जर झाले असेल किंवा करत असतील तर दाखवत, कारण की दुपारपासून तेच काम चालू आहे. मी तर थोडीशी झोप सुद्धा काढली, कारण सकाळी लवकर उठलेलं, सकाळचा प्लॅन कॅन्सल झाला मला हे झालं. बघा मम्मी बनवते मोदक. मम्मी उकडीचे मोदक का तळलेले मोदक? तळलेले.
अरे मम्मी बनवते तळलेले मोदक, माझे फेवरेट मोदक असतात, मला कितीही दिलं तरी क कमी नाही पडत. आता थोडा वेळ जातो रस्त्यावर राऊंड मारून येतो आणि नंतर आपल्याला रात्री करायची रिक्षाची पूजा, कारण की एवढे दिवस थांबलो. माझी जी इच्छा होती ना ती पूर्ण होणार आहे आज. का माहिती का, मी ज्या दिवशी बोललो होतं या दिवसाला घेऊन ये आणि या तारखेला आपण पूजा करू, तर सेम तसंच झालं. आता थोडा राऊंड मारून येतो. तुषारची पण तब्येत बरी नाही, चार पाच दिवस झाले नुसता इकडून दुखतंय आणि अजून काही प्रॉब्लेम आहे. आणि आज मला माझा सबस्क्रायबर फॅमिली मेंबर भेटला, जयेश दादा पाटील, डोंबिवलीचा I think आहे, गावाचं नाव ना मला माहिती कोणत्या गावात आहे, पण फॅमिलीसोबत होता तो. माझे खूप त्यांनी वेट केला, पण मी मंदिरामध्ये असलं त्याला पण बाहेर जायचं होतं तर भेटता आलं नाही. पण पै आधी भेटलं लाईनीला तर बरं वाटलं. असे जर फॅमिली मेंबर भेटलं तर काहीच निघालो मस्तपैकी. त्याने दाखवलं नाही, त्याची तब्येत डाऊन होती, कारण की जरा विचित्र वाटत होतं मला. आता चाललं घरी, नैवेद्य वगैरे तयार झालाच असतील. आणि आमचा बॉडी बिल्डर चालला मस्त जिमला, जाम दिवसांच्या दिसले आज, डेंजर बॉडी बिल्डर आहे. आता मम्मी संची तयारी झाली असेल ना तर दाखवेन. रिक्षा वगैरे मस्त साफ करून ठेवले आम्ही. काहीच फायनली घेतले. आता पूजा करायला रिक्षाची, रिक्षाला पाणी मारला. मम्मी करता इथं रांगोळी. सोनी काय करतो तू? सोनी जमिनीवर रांगोळी करतो ना सोनी?
हम्म.
हा
मला जमिनीच येत
मग तिथं करायची ना वरती.
की नाही जमिनीवर.
मी हार बांधून घेतले मस्तपैकी, हार टाईट करतो.
का?
गुलाबांचा हार आणले.
नाना दिमागला होते, नाना दिमागला होते.
मम्मी केली चालू पूजा मस्तपैकी. सोनी बघा,
भिजताय.
पाऊस पण आलाय रिमझिम.
हे इथचं पेढ आहे, रिक्षाचं पण पेढा अलग असतील हा.
हा
हा, हे हे पेढे इथं आहेत आणि रिक्षाचं पेढा अलग काय?
ते मोदक आहेत, ते ते मोदक आहेत, ते गणपती बाप्पाला मोदक आणले आहेत
अच्छा, इकडे मोदक, मोदक आणि ते पेढे दुसरं बिस्किट बिस्किटा खाणार ना.
ना. तुला बिस्किटच,
बॉक्सरला पण बिस्किटा लागतील हा?
बॉक्सरला बिस्किट देणार, तुला पण बिस्किटच.
बिस्किटा बिस्किट आम्ही नाही खाणार.
आवेला दिली बिस्किटा.
दादा
पार्टी पाहिजे होती, आता बिस्किट देतो तुला.
सोबत.
ए, असं ब्लॉकच्या वरती टाक, ब्लॉक टाकशील तर.
आवीला दिली बिस्किट ना.
इकडे बघायचं परत तू एकदा
हा पाऊस पडतोय का? हे का पाऊस पडतोय?
लाइटिंग दिसत.
पूर्ण दिवस पावसाने ऊन आला आणि आता पाऊस आले, डेंजर एकदम. आज आद्याचा टोन बघा, मस्त हार बांधलेला आहे तो, क्लोज झालेला म्हणून तुम्हाला फ्लॅशवर जरा विचित्र दिसतं, त्याचा काही टेन्शन घेऊ नका. आद्या सेट.
दादा इकडे उभा राहा जरा, पाऊस पडत आता.
मी घेतले आता पूजा करायला. बघू शकता रिक्षाची नवीन मेंबर आमच्या करता. जसं माझ्या मनासारखा होता तेच अंगारकी चतुर्थीलाच पूजा करायची, सेम तेच झाला.
मम्मा, मम्मा,
झालं तिकडून जाईल ना.
मम्मा, मी जाऊ कसं काय?
इकडे कुठे झाली? इथे
मम्मी पकडा पकडा सांगून असं पडेल. छान झालं
दे तर चल मना दे पेढ दे दे.
काय भेटणार ना खायला.
अरे दे तर मग तू टाकशील.
नाही, नाही.
दे दे नाही तर
ए, मग ते साडून झालं ना, आपण दरवाजा खोलत.
कशाला दरवाजा खोलतं?
चप्पल
मग इथून खोल ना.
बघ इकडं
हा खेच खोल, लाव ताकद, लाव ताकद,
तिच्या बरोबर
ताकद लावशील तर ना.
पडू दे.
चला.
थंड आवाज
सरळ कर ना ते. हा पुढच्या जण लाव, पुढच्या जण. हा
पहिल्यांदा आलता बघ ना,
हा
तुफान, सेम तुफान होतं. तिची घाण अख्खी उडत होती. मी वळलेलो अख्खी इथं.
अन्या कसा फिरवत होता ना बाहेर, अन्या कसा बाहेर फिरवत होता.
हा, मी अख्खी इथं हिरवलेलो हिरवलेलो इथं मी तिकडं धावायला लागलो.
बॉक्सर ये बिस्किट आणले,
ए पिस्तूल बॉक्सर ये इथं
बिस्किट आणले बोल.
धावते लगेच. अरे बाला, एवढं पॅकेट आणले तो.
फायनली पूजा करून झाले. आता स्टेअरिंगच्या आतमध्ये पूजा करायची आहे. ती पूजा केली ना मग आपण लिंबू वगैरे ठेवू, पाठीमागे पण करायचे. तर दाखवतो ते या बाजून तर ते बाजूने हां दाखवते तुम्हाला. तर आतमध्ये चालू आहे स्टे इथं लाव, इथं समोर. थंडी थंड पाव पाऊस आला टायमावर आणि वाट लावून ठेवला पूर्ण रिक्षाला धुवली बघा.
तिथं आणि तिथं पाच आणि एक पाच.
दादा
घुस घुस मधीन घुस.
लगा ब्लॉक करायचं आहे नुसतं.
सोहानी कुठे चप्पल आहे तुझी? चप्पल बोलतो हा सोहानी, सोहानी चप्पल
नाही हो.
मग मग हे तुला लॉक खोलत ना म्हणून तू सांग ना मला, लॉक खोलत नाही ना?
मजा केला. यो टाईट आहे, यो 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 लूज आहे बघ, यो लगेच खुलले बघ.
कशाला नुसती खोलते?
नाही मग ते लगेच ते लगेच उघडतो.
हा हे उघडत नाही ना तुला म्हणून त्या बाजूने जातोस तू.
ए बघ, यो उघडत ना म्हणून त्याला मुद्दाम
मला हा
कॅमेरा भिजून नीट.
हो कॅमेरा भिजेल. आता पावसाने वाटावले सगळं पाणी अंगावर यायला लागलं. शेवटी पाठीमागे पूजा चालू गेली. थांब थांब खोल नाही. हा दिवा बाहेरच ठेवा, आतमध्ये नको कारण
अरे ते ते
पेड्यांची पेटी खोल ती पेड्यांची पेटी. पूजा संपन्न झालेली आहे. आता मस्त नारळ वगैरे फोडून पेढा वगैरे ठेवून मग आपले लिंबू वगैरे ठेवून रिक्षा पुढे घेतली जाईल. चावी माझ्याकडे आहे, बघू पप्पा घेतो का मी घेतो. ही नवीन रिक्षा एकदम भारी आहे, बी एस सिक्स प्लस आहे. पप्पाने घेतलं नारळ आणि लिंबू. तीन टायरला तीन लिंबू ठेवेल. ही अशी आमची लक्ष्मी आहे नवीन. पहिला लिंबू ठेवलं, आता मागचे पण ठेवतील दोन. सुवनी बिस्किटचं पुढे द्यावेला, आवेला पेढा नाही द्यायचं. ते बॉक्सरला घेऊन चाललंय, बॉक्सर पेढा नाही खाणार म्हणून ना सुवनी. हा दे फोडून देऊ मग कशी फोडते बघा. बॉक्सरला पण द्यायचा ना सुवानी. बॉक्सर
अरे खात.
खाईल खाईल तो. तीन ठिकाणी लिंबू ठेवत झालेले आहे. आणि सुवानी इथं बॉक्सातला बिस्किट आहे, पार्लेजी वाला आहे. आता आव्या आव्याला बिस्किट द्यायचं होतं म्हणून आवे बघ, आव्याला पेढा खायचं म्हणून आव्याला पेढ्याची पेटी जवळ. हा आव्या <laughs> आव्याला पेढा खायचा म्हणून आव्या आव्याला ऍक्च्युली बिस्किटच द्यायचं होता ना आव्या.
पप्पा हा बोल.
ए चुप ना.
थांब थांब, आद्याला दिले आता नारळ फोडायला. फोड. <laughs> नशीब अक्काच फुटला र. हा खायला थांबले दुसरा आव्याला काही नाही, नुसतं बिस्किटचा पुडाच द्यायचा होता आव्याला.
अरे खर्च केले.
हा आव्या तू पार्ले जीवाला.
ए एक एक ठेव.
चला फायनली झालेली पूजा. पकड.
हा बरा.
ती व्हाईट रेडियमच चमकत ते कॅमेऱ्यामध्ये, दुसरा डेंजर चमक. दिखाला त्यांनी पूर्ण. बघा खाताय बघा, बी लागलं एकदम. हे बघा अजून खातोय. फायनली आता रिक्षा थोडीशी पुढे घेणार, लिंबू ठेवून.
टॉर्च बंद कर ना मग.
आता कालोखात दिसल ना तसा पण येड्या. मस्त झालेली रिक्षा पुढे घेऊ. मस्त आपला पाय वगैरे पडून झालेला आहे. फ्लॅश चमकतोय म्हणून मी फ्लॅश बंद केले. बघा सर्वांची आता पेढे वाटप चालू आहे, दाखवतो मी तुम्हाला. हवेन तर पहिलाच खाऊन मोकळा झाला हव्या. बघ, दुसरा घेतला हवेन. <laughs> हव्या नुसतं पेढ्यावर टपकले आहे तो. <laughs> कॅमेऱ्यामध्ये दिसला रे बाबा, असा काय करतो तू? मी सुद्धा पेढा घेतला, पण त्या पेढ्याचा दोन तुकडा झालाय. मस्त लागतो. फायनली मस्त उपवास वगैरे सोडून दिले. उपवास तर मी दोन्ही टाइम सोडले, टेन्शन नाही. दुपारी पण जेवलो, आता पण जेवलो. आता रिक्षा आज जिथं ठेवायची. आता हे कसं ठेवलं माहिती आहे का, कुत्रा बसून आहे त्यासाठी. आता कुत्रा शिटची वाट लागेल. आता थोडा चालून घेतो. आता पाण्याने मेहरबानी केली. मग अशी जेव्हा पूजा करत होता तेव्हा साडे दहाला परफेक्ट पाणी आला. आणि आज यांनी उंदराचा मस्त एक मर्डर केला. उंदराला घेऊन असा मला वाटलं याचे उंदीर जावला, पण येऊ उंदराचे जावलेला. डेंजर नुसतं असं मान आलो. कोणी येऊ नका घराजवळ, डेंजर होतो आमचा. कोणाला नवीन माणसाला येऊनच देत नाही. आता ही आमची नानाची गाडी आहे, राजेश नानाचे. त्यांचे बाबा येतात तिथे गाडी लावला. रस्त्याचं काम चालू आहे म्हणे, अजूनही काम चालू आहे. पण तिथं त्यांच्या घराजवळ रस्ता उतरतो ना, त्याला गाडीवरच बसून ठेवलेलं पंधरा मिनटं. घरातून जोपर्यंत कोण बाहेर नव्हता आला तोपर्यंत गाडीवर बसून ठेवलं. म्हणजे विचार करा तो किती डेंजर आहे. म्हणजे चावत नाही पण तो असा घाबरतो ना माणसाला का पुन्हा माणूस येणार नाही. त्यासाठी तो गाडी इथं लावतो. पहिला कुत्रा आहे का नाही बघतो ना, मग गाडी लावायला येतो तो. आता वरती गेला.
आणि उद्या आपली गाडी जायची पासिंग करायला, पण ब्लॉग पुढे मागे बघायला भेटतील. हा ब्लॉग मी I think आताच टाकेल एडिट करून, आणि माझ्याकडे दोन का तीन ब्लॉग ऑलरेडी पडले, नानाच्या लग्नाचं सुद्धा आहे, पण ते जास्त फुटेज नाही आहे त्याच्यामध्ये पण, त्याच्यामुळे जी काय आहे ती भेटेल बघायला तुम्हाला शॉर्टकटमध्ये बघून घ्या. आता जातो झोपायला, सकाळी लवकर उठलोय आणि जाम म्हणजे झोप आली, तोपर्यंत ब्लॉग पण एडिट होईल. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.